नमस्कार, मी प्रसन्न कांबळी, रत्नागिरी येथे राहतो आणि मी महाशब्दकोडं केलं. महाशब्दकोडं म्हणजे शंभर बाय शंभरचं आणि ते करून मी लिमका बुकात आलो. लिमका बुकात आल्यावर माझा उत्साह वाढला आणि त्यानंतर मग मी इंडिया बुकसाठी प्रयत्न केले. इंडिया बुकमध्ये सुद्धा आलो आणि आता तिसऱ्या वेळेला मी परत इंडिया बुकामध्ये आलो. पण हे दोनशे पन्नास बाय दोनशे पन्नास असं शब्दकोडं करून म्हणजे बासष्ट हजार पाचशे चौकोनांचं शब्दकोडं केलं आणि त्याप्रमाणे मी इंडिया बुकात आलो. यापुढेही मला एशिया बुकामध्ये यायचं आहे. त्यासाठी त्यांना मी विनंती केल्यावर त्यांनी फॉर्म पाठवून दिलेला आहे आणि ते म्हणाले की तुम्ही फॉर्म पाठवा, ताबडतोब आपण निश्चितच तुमचं नाव येईल, हे त्यांनी सांगितलं. कारण तो सुद्धा विक्रम मी मोडलेला आहे. यापुढेही माझी उत्सुकता शिगेला गेलेली आहे आणि मी पाचशे पाच बाय पाचशे पाच असा मी शब्दकोडं तयार करून गिनीज बुकसाठी प्रयत्न करत आहे. हे एवढं करताना मी शासकीय कर्मचारी होतो. मी महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळात होतो. मी रिटायर्ड झालो दोन हजार अठरा साली आणि त्यानंतर मी लग्नही जुळवतो, आमच्या समाजामध्ये जुळवतो. इतरही समाजातले काही लोक मला पाठवतात प्रपोजल आणि त्याप्रमाणे मी त्यांना मदत देखील करतो आणि लग्न जुळवतो, ते सुद्धा मोफत, पूर्णतः मोफत जुळवतो. त्याशिवाय मी उत्तम रीतीने मोदक करतो, उकडीचे मोदक, आणि बावन्न हजार महिलांना मी मोदक शिकवलेले आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या ठिकाणी हे असे प्रयत्न करतोय आणि सामाजिक भान ठेवून मी इतर गोष्टीसुद्धा करतो.